जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडीचे विविध स्पर्धात घवघवीत यश. सर्टिफाईड मैदान माळशिरस इथं पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडी येथील विद्यार्थी चिरंजीव धीरज विठ्ठल मारकड यानं शंभर मीटर धावणे लहान गटात तालुक्यात प्रथम क्रमांक, आर्या नवनाथ कदम हिनं शंभर मीटर धावणे मोठ्या गटात प्रथम क्रमांक पटकवत दोघांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच शाळेच्या लहान गट कबड्डी संघानं बीट स्तरावर यश संपादन करून तालुका स्तरापर्यंत मजल मारली. केंद्र स्तर व बीट स्तरावर पार पडलेल्या विविध क्रीडा स्पर्धेत विद्यार्थ्यांनी जवळपास एकोणीस ट्रॉफी पटकवत कदमवाडी शाळेचे व गावचे नाव माळशिरस तालुक्यात उज्ज्वल केले. मागील महिन्यात पार पडलेल्या विद्यार्थी टॅलेंट हंट स्पर्धेत शाळेची विद्यार्थिनी राजनंदिनी हनुमंत गायकवाड हिनं वक्तृत्व स्पर्धेत तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकवत जिल्हा पातळीवर तालुक्याचं प्रतिनिधित्व केले. श्रावणी रामभाऊ कदम वक्तृत्व लहान गट, समृद्धी सागर कदम कथाकथन लहान गट या दोघींनी तालुका स्तरावर शाळेचं प्रतिनिधित्व केले. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका तसेच माजी शिक्षक यांचं मार्गदर्शन लाभले. राज्य शासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या शिक्षक व अधिकारी स्पर्धात शाळेतील शिक्षकांनी विविध स्पर्धात तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकवत विभाग स्तरावर निवड झाली. यात शाळेचे मुख्याध्यापक सचिन पुराणी पीपीटी स्पर्धेत प्रथम क्रमांक, प्रवीण बागुल भालाफेक व फोटोग्राफी स्पर्धेत प्रथम क्रमांक, दादाराव जगताप हॅकथॉन व विज्ञान ऑलिम्पियाड या स्पर्धेत द्वितीय क्रमांक संपादन केले. शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व यशस्वी खेळाडू, विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देविदास जी कदम, उपाध्यक्षा राधिकाताई कदम, सागर कदम, रामभाऊ कदम, हनुमंत गायकवाड, नवनाथ कदम, बापू मारकड तसेच शाळेच्या आदर्श शिक्षिका थोरात व धुमाळ तसेच बहुसंख्येनं पालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुझं प्रथम नाव सांग.
आर्या नवनाथ कदम.
कोणत्या स्पर्धेमध्ये तू भाग घेतला होता? तुझ्या श शाळेचं नाव काय तुझ्या?
शंभर मीटर धावणे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडी.
कोणाकोणाचं तुला मार्गदर्शन लाभलं किंवा सहकार्य लाभलं या शाळेमधील?
सरांनी माझा पाया भक्कम केला. मला माहीत नव्हते की मी रनिंग स्पर्धेत येऊ शकते. सरांमुळे मला रनिंग रनिंग या खेळात मी उतरले. सरांचेही मला खूप मोलाचे मार्गदर्शन लागले. Sir Thorat madam, Gawali madam, Kumbhar sir, Bagul sir, Dikshit sir, Jagtap sir, Dhumal madam, Puran sir यांचेही मला खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. मी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्येही माझा क्रमांक नंबर आला होता. माझ्या आईवडिलांचेही खूप मोठे मार्गदर्शन आहे. आमच्या शाळेचे अध्यक्ष यांचेही मला खूप मोठे मार्गदर्शन लाभले.
तुझं नाव सांग.
धीरज विठ्ठल मारकड.
कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता तू?
क्रीडा स्पर्धा.
तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. कोणाकोणाचं सहकार्य लाभलं, कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं काय तुला?
सरांचं मार्गदर्शक लागलं.
जगताप सरांचं, थोरात थोरात मॅडमचं, धुमाळ मॅडमचं, पुराणे सरांचं, बागुल सरांचं, जगताप सरांचं.
ठीक आहे, सांग.
राजनंदिनी हनुमंत गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडी. आणि मला मला
कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता तू आणि कुणाकुणाचं तुला मार्गदर्शन लाभलं काय?
टॅलेंट हंट आणि मला भाषणामध्ये सहकार्य लागलं. मेन मुद्दा म्हणजे पिसे सर हे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक होते. मला माहीत नव्हतं की मी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊ शकते किंवा त्या मैदानात मी उतरू शकते, पण पिसे सरांमुळे मला मार्गदर्शन आणि वर्ग शिक्षक बागुल सर.
ल- आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या स्पर्धा झाल्या, या स्पर्धाच्या अनुषंगाने काय सांगाल? कशा पद्धतीनं स्पर्धा होत्या, सुरुवात कशी झाली?
अ, मागच्या गेल्या दोन महिन्यांपूर्वीच अ, शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याअंतर्गत या ठिकाणी माझी बदली झालेली आहे आणि एक अ, आमची पाच जणांची छानशी team Jagtap sir, Bagul sir, Thorat madam आणि धुमाळ मॅडम यांची मला लाभलेली आहे. केंद्रस्तरीय स्पर्धेपासून आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केलेली होती. मला निश्चितपणानं सांगायला या ठिकाणी आवडेल की चोवीस प्रकार क्रीडा प्रकार त्या ठिकाणी केंद्रस्तरामध्ये होते आणि त्या चोवीस प्रकारांपैकी अ, आपल्या शाळेनं पालकांच्या सन्माननीय सर्व सहकार्यांच्या सहकार्यानं चोवीसपैकी बारा ट्रॉफीज मिळवण्याचं काम या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेले आहे. प्रथमतः मी या विद्यार्थ्यांचं, माझ्या सहकारी सर्व शिक्षकांचं आणि पालकांचं केंद्रस्तरासाठी त्या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो. एकूण तेरा शाळांपैकी अ, अर्धा अ, हिस्सा जनरल चॅम्पियनशिप जी आहे ती आमच्या कदमवाडी शाळेनं या विद्यार्थ्यांनी पटकावलेली, हा माझ्यासाठी मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि बीटस्तरीय स्पर्धेमध्ये पण अ, माझ्या शाळेचा चिरंजीव धीरज मारकड, त्याचबरोबर कुमारी आर्या कदम यांनी वैयक्तिक शंभर मीटर धावण्यामध्ये त्या ठिकाणी तालुका स्तरासाठी प्रतिनिधित्व या ठिकाणी शाळेचं केलेलं होतं. त्याचबरोबर लहान गटामध्ये कबड्डीची टीम देखील त्या ठिकाणी आपल्या शाळेची, कदमवाडी शाळेची तालुका स्तरासाठी निवड झालेली होती. सेमीफायनलमध्ये टाय झाली मॅच. त्यानंतर सुपर ओव्हर सुपर फाईव्ह रेड्समध्ये तो सामना त्या ठिकाणी गेला, त्यामध्ये पण त्या ठिकाणी ती मॅच टाय झाली आणि नंतर अंतिम जो निर्णय आहे तो टॉसवरती झाला आणि त्यामध्ये बॅड लक आमचं, निश्चितपणानं मुलांना यश त्या ठिकाणी मिळालेलं नाही. परंतु निश्चितपणानं हीच मुलं पुढच्या वर्षी मोठ्या गटामध्ये त्या ठिकाणी शाळेचा तो बहुमान जो आहे तो परत सन्मान त्या ठिकाणी मिळवून देण्यामध्ये योगदान देतील. आणि काल ज्या सर्टिफाईड मैदान माळशिरस या ठिकाणी तालुकास्तरीय विद्यार्थ्यांच्या ज्या वैयक्तिक स्पर्धा त्या ठिकाणी पार पडल्या, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि बुद्धिबळ, यामध्ये आमच्या शाळेचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दोन स्पर्धक कुमारी आर्या नवनाथ कदम आणि चिरंजीव धीरज विठ्ठल मारकड या दोघांनी केलेलं होतं. आणि आम्हा सर्व शिक्षकांना विश्वास होता की हे मुलं निश्चितपणानं तालुका स्तरावरती आम्हाला यश मिळवून देतील आणि त्या अपेक्षेप्रमाणेच दोघांनी देखील अतिशय छान प्रकारे प्रथम क्रमांकानं धीरजनं एक शंभर मीटरमध्ये तीन चार फुटाचा डिस्टन्सनं दुसऱ्या स्पर्धकामध्ये मार्जिननं तेवढं विन होणं हा म्हणजे एक जोक नाही आहे. आणि दुसरी स्पर्धक जी होती आर्या कदम, हिनं देखील तिचं तर कौतुक करावं तेवढं निश्चितपणानं थोडंच आहे की शंभर मीटरमध्ये तो विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स म्हणजे त्या ठिकाणी फासला असतो आणि तिनं त्यामध्ये दुसऱ्या स्पर्धकामध्ये मला अभिमान वाटतो की सात ते आठ फुटांच्या अंतरानं तिनं हे पदक पटकावलेलं आहे आणि दोघांचीही जिल्हा स्तरासाठी त्या ठिकाणी निवड झालेली आहे. शाळेच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, शाळा प्रमुख या नात्यानं, समस्त पालकांच्या वतीनं, कदमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं ह्या दोन्ही विद्यार्थ्यांना मी जिल्हा स्तरासाठी त्या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मागच्या महिन्यामध्ये ज्या आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या वतीनं विविध टॅलेंट हंट विद्यार्थ्यांची गुणवत्ता शोधण्यासाठी ज्या स्पर्धा होतात त्यामध्ये देखील आमच्या शाळेच्या वतीनं त्या ठिकाणी कुमारी समृद्धी कदम हिनं या ठिकाणी कथाकथनमध्ये लहान गटामध्ये केंद्रस्तरामध्ये विजेतेपद पटकून तालुका स्तरासाठी तिची निवड झालेली होती. तिलाही त्या ठिकाणी अपयश आलं, परंतु निश्चितपणानं तिचा प्रयत्न वाखाणण्याजोगा होता. आणि आमची दुसरी जी विद्यार्थिनी होती इयत्ता पाचवीची कुमारी श्रावणी कदम, हिनं देखील लहान गटामध्ये वक्तृत्वामध्ये केंद्रामध्ये विजेतेपद पटकावून तालुका स्तरावरती तिची निवड झालेली होती. तिचंही यशाने थोडीशी हुलकावणी जरी दिलेली असली तरी निश्चितपणानं दोघींनीही पुढच्या वर्षी आम्ही मेहनत घेऊ आणि तेही मेहनत घेतील आणि यश संपादन करतील. आणि टॅलेंट हंटबद्दल आणखीन सांगायचं झालं तर आमची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी राजनंदिनी हनुमंत गायकवाड हिनं तालुक्यामध्ये केंद्रामध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावून त्या ठिकाणी जिल्हास्तरासाठी तिची निवड झालेली होती, पण काही टेक्निकल गोष्टीमुळे आम्हाला त्या ठिकाणी जिल्हास्तरावरती पण यश मिळू शकलेलं नाही. परंतु असो, निश्चितपणानं यश जरी अपयश मिळालं असतं तरी त्याचा अनुभवाचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना आणि आम्हालाही शिक्षकांना ज्या त्रुटी झाल्या त्या त्या ठिकाणी त्यात काम करण्याची संधी त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणानं आहे असं मानतो. कारण यशाचं श्रेय सर्वच घेतात, परंतु अपयशाचं श्रेय घेण्याचा माझा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे. निश्चितपणानं आमच्या ज्या ठिकाणी चुका झाल्यात त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं सर्वजण शिक्षक मिळून आम्ही काम करू आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी शाळेच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक असं अभिनंदन करतो. सर्व पालकांना या ठिकाणी मी आम्हाला सहकार्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचंही वेळोवेळी सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सर्व सदस्य जिथं ह्या दोन महिन्यात मी अनुभवतोय की जिथं हाक देईल तिथं शंभर टक्के सर्व शाळा व्यवस्थापन समितीची ओ ही निश्चितपणानं मला मिळत आलेली आहे. माझ्या स्टाफचंही या ठिकाणी यशामध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे, त्यांचंही मी मनस्वी कौतुक करेल. कारण मुख्याध्यापक म्हणून माझं नाव जरी पुढं असलं तरी हे जे सर्वजण चौघही आहेत, बागुल सर असतील, जगताप सर असतील, थोरात मॅडम असतील, धुमाळ मॅडम असतील, यांचंही या यशामध्ये माझ्यापेक्षा जास्त ह्या चौघांचंच मोठं योगदान आहे असं मी मानतो. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी दोन्ही विद्यार्थी कुमारी आर्या आणि चिरंजीव धीरज यांना शाळेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
काय सांगाल, शिक्षकांच्या ज्या क्रीडा स्पर्धा होतात त्या संदर्भात आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आज पहिल्यांदा या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली. खरं तर सोलापूर जिल्ह्यामार्फत शिक्षकांच्या शिक्षक आणि क्रीडा स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच तालुक्यामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पुराणे सर यांना पी पी टी स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये पहिला क्रमांक मिळालेला आहे. तसेच आमचे सहकारी सन्माननीय बागुल सर यांना पण बालाफेकमध्ये पहिला क्रमांक मिळाला तालुक्यामध्ये. तसेच त्यांचा फोटोशॉपी फोटोग्राफीमध्ये पण पहिला क्रमांक मिळालेला आहे. तसंच मी स्वतः मला पण विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये आणि हॅकेथॉनमध्ये सुद्धा दुसरा क्रमांक मिळालेला आहे. खरं तर आज बघितलं तर पहिल्यांदा कदमवाडी शाळेला.
आता या शाळेसमोर कित्येक वर्षापासून दुकान आहे, किराणा दुकान.
हां,
शालेय विद्यार्थ्यांना तुम्ही खाऊ देत असता.
देते की बाबा.
हां, आता इथं शाळा व्यवस्था व्यवस्थापन समिती म्हणून देवीदास कदम काम करत होते. काम कसं आहे त्यांचं?
कसं चांगला आहे, चांगला आहे देवीदास चांगला आहे.
काय चांगलं होत? चांगलं आहे.
तर दीक्षित सर चांगलं, तुम्हाला सांगते, P C sir, Gaurav madam, Kumbhar sir मस्त होऊन गेली. आणि आताच सर सुद्धा छान चांगले आहे, ती गोड आहे ती.
कसे शाळेचं काम कसं चालू आहे? शाळा चांगलं.
चांगलं चांगलं मस्त, शाळेचं काम चांगलं आहे. हा, पोरां
देवीदास कदमनं बी त्यांच्या काळात काम चांगलं केलंय, चांगलं साथ दिली ना.
चांगलं केलंय. देवीदासनं लय साथ दिली. हा, साथ दिली, चांगली दिली. आणि तुम्हाला सांगते सर आताच सुद्धिक छान आहे,
आता तुमच्या शाळेला पहिलं पहिल्यांदाच एवढं बारा ट्रॉफ्या, बावीस ट्रॉफ्या काहीतरी मिळाल्या आहेत, पहिल्यांदाच मिळाल्या आहेत. एक शिक्षकांचं पण काम चांगलं आहे.
लय चांगलं आहे. आत्ताच नवीन आल्या शिक्षक सुद्धा लय भारी आहे. तर त्यांचं नाव मला येत नाही पण मस्त आहे.
होय ना? हां हां हां.
हा, ती मला नाव येत नाही, पण मस्त आहे ती बरं का आता या.
चांगलं आहे ते.
चांगलं, लय छान, चांगली आहे ती.
शाळेचं काम हे सगळं व्यवस्थित चालू आहे?
व्यवस्थित आहे, मस्त व्यवस्थित आहे, चांगलं आहे, चांगली आहे ती.
मला शिकवाय.
हा. चांगलं आहे, चांगलं आहे. मस्त.
ओके. हां हां हां.
छान बोलते ती जाताना. आणि ही आता नवीन सर आल्याला जाऊ का आजी म्हणून जाते.
<laughs>
<laughs> मस्त मस्त.